इको कमी करा, कारण की याच्यात कसं तोंड घातलं तर आपल्याला जमत नाही. एकामेकाच्या घरात तोंड घालणं काही समजत नाही आपल्याला, म्हणजे इको कमी द्या. मग डबडं घेऊन जाणं, त्याला विचारलं, का हो तुम्ही याच गावचे? हो बा, आम्ही याच गावचे. मग इथं अमुक अमुक नावाच्या व्यक्तीचं घर कुठं आहे? ज्याला विचारलं का त्याचं नाव, त्याचं आणि याचं तीन पिढ्याचं वैर. वैर तर समजते तीन पिढ्यापासून, कारण की आपलं 2 महिने झाले, नवरी नवीन आली, सुनवारीसोबत हे राहते, जमतच नाही की या काय म्हणजे कामाला जाऊ का डब्बा करू का काय करू, नवऱ्याला खाऊ घालू. एक तर कंट्रोल आता थंब आल्याशिवाय देत नाही म्हणते कंट्रोल बाबा. ना आता तर काही पास नाही लागत बायाचं. लाडकी बहीण योजना काय बुवा, आज मी एंट्री करायला गेलतो आपल्या स्टेट बँकेत, काय गर्दी, महाराज मा फॉर्म दे, महाराज मा फॉर्म दे. म्हटलं बाई मावशी पेरणी आहे ना, मीच तर अंगठा बहादूर आहे, काय सांगू तुले, काय सांगू. असं आहे लाडकी बहीण. आता तर काल मी टीव्हीवर न्यूज पाहिली, का लाडका भाऊ आला. म्हटलं बुवा, आता आम्ही असं झालं, आम्ही दोघं भाऊ, आम्हाला काही भाऊ नाही, बहीण नाही आहे. मग लाडका भाऊ म्हटल्यावर कोणाला भाऊ म्हटलं, बहीण म्हणायचं? म्हटलं पाहू द्या, जाऊ दे, आपण काही भरायचं नाही, आपण त्याच्या मागं राहायचं नाही. कारण की काय 600-700 रुपयासाठी लागायला पुरत नाही. मग काय करा, पांडुरंगाची भक्ती करायची. कशी करायची? पंढरपूरले कसं जातात एकदा तुम्हाला सांगतो.